Pradeep Talekar and family या चॅनलवर आपलं स्वागत आहे. मी तुम्हाला आज ना आळूच्या गाठिया दाखवणार आहे. हे बघा, ही आळूची पानं आहेत. आता हे बघा, ही अशी ना मऊ व्हायला पाहिजे पानं. हे बघा, आता ही ना मऊ झालेली आहे. तर मी त्याच्या गाठिया कशा बनवतात ते तुम्हाला दाखवते. आता आमच्या कोकणात ना अशा गाठिया बनवल्या जातात. हे बघा, अशा करायच्या, अशी गाठ मारायची. हे बघा, याला आमच्याकडे गाठिया बोलतात. आता हे अशा प्रकारे ना मी सगळे करून घेते. हे बघा, अशा पद्धतीत मी सगळे करून घेते. छोटे छोटे पानाचे तुकडे करायचे असे. हे बघा, हे बघा, चार पानांचे एवढ्या गाठी झाले. हे बघा, अशा गाठी मारल्या आहेत मी. बघा, जशा माझी आई मारते तशा मला येत नाही, पण मी साध्या अशा गाठी मारल्या बघा. हे बघा, आता आपण याची भाजी बनवूया मस्तपैकी, एक नंबर होते. आणि हे गाठ्यांची भाजी आमच्याकडे कोकणात केलीच जाते श्रावण महिन्यामध्ये. हे बघा अशा. आणि मी ना आळू आळूच्या फतफत्याची रेसिपी मी टाकलेली आहे माझ्या चॅनलवर, तुम्ही जाऊन बघा. बघा, हे आता आळूच्या गाठी मी बांधून घेतलेले आहेत आणि त्याच्यासाठी साहित्य दाखवते, त्याच्यासाठी घेतलेलं साहित्य दाखवते. हे पोपटी मिरची एक घेतली आहे, लसूण आहे, कांदा आहे, एक कांदा घेतलेला आहे आणि मालवणी मसाला घेतला आहे, हळद, गरम मसाला आणि हे बघा ही सोला पण घेतली मी आंब्याची थोडीशी. मी ही बघा, ही बघा आंब्याची सोला आहेत आणि कोकम घेतलेला आहे. आणि हे ना मी वाल घेतलेले आहेत, हे बघा सोलून वाल घेतलेले आहेत. हे सोलायचे आहे का वाल, आपण गाठियामध्ये घालतो ना ते सोललेले वाल टाकायचे. आणि ही डाळ घेतली चण्याची, मीठ घेतले आणि गोडं वाटण आहे आणि हिंग घेतलं आणि वाटणं थोडंसं पाणी आहे. हे बघा, मी तेल घालते. आता मी कांदा टाकते. फोडणीसाठी तेल गरम झालेलं आहे आणि मिरची पण टाकते. हे बघा, कांदा आणि मिरची चांगली भाजलेली आहे. आता ह्याच्यामध्ये मी टोमॅटो टाकते. मी तुम्हाला टोमॅटो दाखवला नव्हता. हे बघा, एक टोमॅटो टाका, कारण जरा आंबटपणा यायला पाहिजे. आळूला ना खाज असते, म्हणून मी एक टोमॅटो टाकले आहे. मी कोकम आणि सोला घेतलेली आहे, तरी पण तुम्ही टोमॅटो टाका. हे चांगलं आता मी मऊ करून घेते मस्तपैकी. अर्धा चमचा मी हिंग टाकते, मालवणी मसाला, हळद आणि गरम मसाला टाकते. आणि याच्यामध्ये मी एक चमचा आमचा गोडं वाटण टाकते. हे बघा, एक चमचा टाकलेला आहे, जास्त नाही टाकायचा, एक चमचा टाकायचा.
हे बघा, आता हे ना मी वाल टाकते. हे वाल ना शिजवलेले नाही आहेत ना, म्हणून आधी शिजवून घेते थोडेसे वाफेवर त्यांना, नंतर मग आळू टाकते. हे बघा, याच्यामध्ये ना मी वाटपाचं पाणी आहे नाही, मिक्सरचं भांडं धुवून घेतो, हे पाणी टाकते थोडंसं. हे बघा, आता याच्यावर ना मी झाकण ठेवते, जरा वाल शिजायला पाहिजे, कारण ते पावटे आहेत ना ते लवकर शिजणार नाही, म्हणून याच्यावर मी झाकण ठेवते. हे बघा, पाच मिनटं झालेली आहेत, मी झाकण काढते. आता ह्याच्यामध्ये आपण या आळूच्या गाठी टाकूया. हे बघा, मस्त भाजी होते आळूच्या गाठी यांची. आमची आजी होती ना, ती आजी आम्हाला करून घालायची पहिले. आता हे श्रावण महिन्यात ना आमच्याकडे अशा आळूची गाठी, आळूचं फतफत असं काही नाही काही बनवलं जातं, हे रानभाज्या. बघा, आता ह्याच्यावर ना मी झाकण ठेवते, नंतर मीठ आणि कोकम नंतर टाकते शिजल्यावर, कारण ते वाल आहेत ना, ते वाल कोकम टाकल्यावर ना लगेच शिजणार नाही, म्हणून नंतर टाकते कोकम. बघूया आपण गाठ्या शिजल्या का. बघा, एक नंबर झालेले आहेत. आता याच्यामध्ये आपण ना मीठ टाकूया, मीठ नाही टाकलेलं आहे ना, आपण मीठ टाकून घेऊया. चवीनुसार मीठ टाकूया आणि डाळ टाकूया थोडी. आणि आता ह्याच्यामध्ये मी कोकम आणि सोलं टाकते आंब्याची. हे बघा, जास्त टाकायची कोकम आणि सोलं, कारण मग खाज येणार नाही याच्यासाठी, कारण आळूला खाज असते ना. हे बघा कशा गाठ्या झाल्यात बघा. हे बघा, आळूच्या गाठी तयार झालेल्या आहेत आणि एक नंबर रेसिपी झालेली आहे. बघा, तुम्ही अशा पद्धतीत बनवा आणि खा, मस्त होते आणि छान लागते. पण याच्यामध्ये ना जर तुमच्याकडे कोकम नसलं ना तर तुम्ही ना याच्यामध्ये एक लिंबू पिळून टाकलं ना तरी चालेल, आणि जर को लिंबू नाही टाकलं ना तर आगळ असेल तरी तो टाकला तरी पण चालेल, कारण पण याच्यामध्ये टाकायला लागतो कोकम वगैरे, आंबट काहीतरी चिंच वगैरे पण, कारण खाज येईल म्हणून तुम्ही टाका. ही बघा रेसिपी तयार झालेली आहे आळवाच्या गाठी. जर तुम्हाला आवडल्या तर जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. चला मग बाय.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला नक्की दाबा.